गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सरळसेवा भरती 2026 25-26 मध्ये, म्हणजे आता जी जाहिरात येणार आहेत त्या परीक्षा कशा कंडक्ट केल्या जाणार आहेत, ऑनलाईन असणार आहेत का ऑफलाईन असणार आहेत, TCS company घेणार आहे, IBPS का MPSC मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहेत, त्या पेपरचं स्वरूप कसं असणार आहे, त्यासोबतच सगळ्यात महत्वाचं आहे पेपर किती होणार आहेत, म्हणजे प्री होणार आहे, त्यानंतर मेन्स होणार आहे का, त्यानंतर स्किल टेस्ट ज्या पदाकरिता आवश्यक आहे ते घेतलं जाणार आहे का, त्याला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं आहे, सर्वांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की आचारसंहिता लागणार आहे तर जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत का, परीक्षा होणार आहेत का, परीक्षा करिता जाहिरात या मंथमध्ये म्हणजे नोव्हेंबरमध्ये प्रसिद्ध होणार आहे, त्या संदर्भात सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये आज ऑफर ठेवण्यात आलेली आहे की कोणतीही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये वर्षभराकरिता, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता 2000 आणि जे जुने स्टुडंट आहेत त्यांच्याकरिता 1000 रुपयामध्ये आपण देत आहोत. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर असेल, ANM JNM आहे, स्वच्छता निरीक्षक, MPW, pharmacist officer, त्यानंतर लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट असेल, तलाठी, पोलीस भरती आणि वनरक्षक ही बॅच आपण फक्त 499 रुपयामध्ये 1 इयर करिता देणार आहोत. तर ही कोणतीही बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर 8010457760 हा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती आपण कॉल करायचा आहे. आपल्याला अजून डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. आणि बॅच कशा असणार आहे तर ऑनलाईन स्वरूपामध्ये, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे. तुम्हाला टॉपिक वाईज MCQ, PYQ घेतले जाणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. आणि सर्वात महत्वाची जी बाब आहे, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स सर्वांना मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तर जास्त वेळ न घेता जे आपला आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे, सरळसेवा भरती येणारी जी 2026 मध्ये असणार आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटची, ती परीक्षेची जाहिरात कधी येणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, तर त्या संदर्भात आपण माहिती बघूया. बघा, आता जो GR प्रसिद्ध झाला होता 31 डिसेंबर 2025 पर्यंत ज्या परीक्षेकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे त्या परीक्षेची परीक्षा कोण घेणार होतं, TCS आणि IBPS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये या परीक्षा कंडक्ट केल्या जाणार होत्या. तर आता त्यानंतर 1 जानेवारी 2026 नंतर कोणतीही परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, म्हणजे गट क संदर्भात बोलतोय मी. ओके, हे कशा संदर्भात आहे, गट क गट ड संदर्भात नाही, कारण आताच नुकतं जे अपडेट आलेलं आहे, रेशीम संचालनालय नागपूर जिथे ज्या ठिकाणी मुख्यालय आहे त्यांचं काय सांगितलेलं आहे, त्यांनी मागणी पत्र MPSC ला पाठवलेलं आहे. MPSC मार्फत गट क च तसेच गट ब अराजपत्रित पदांची परीक्षा MPSC मार्फत घेण्याचे आदेश सामान्य प्रशासन विभागाला देण्यात आलेले आहेत. त्यांच्यानंतर ते MPSC कडे देणार आहेत आणि नंतर परीक्षेकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यासोबतच अंगणवाडीची जाहिरात असणार आहे. महानगरपालिकेच्या ज्या एक्झाम आहेत, ग्रुप सीच्या असतील, नगर परिषद भरती असेल, त्यासोबतच रेशीम संचालनालय MPSC मार्फत आहे. कोणतीही जाहिरात येणार आहे, ज्या रिक्त जागा आहेत, महसूल विभाग असेल, त्यानंतर गृह विभाग असेल, सगळ्या विभागाच्या जाहिराती MPSC मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहेत 1 जानेवारी 2026 नंतर येणाऱ्या ज्या प्रसिद्ध होणार आहेत त्या. आता जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे तरी आचारसंहितेसंदर्भात अजून तरी कोणताही म्हणजे ठोस माहिती आपल्याला मिळाली नाही. त्यामुळे येणाऱ्या महिन्यामध्ये 16 महानगरपालिकेपैकी फक्त 4 महानगरपालिकेच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. 12 महानगरपालिकेच्या, यामध्ये नाशिकची काल प्रसिद्ध झालेली आहे, ठाण्याची झालेली आहे, मीरा भाईंदर आणि कल्याण डोंबिवली याचे 4. त्यानंतर येणाऱ्या ज्या 12 महानगरपालिका आहेत यामध्ये छत्रपती संभाजीनगर असणार आहे, त्यासोबतच नांदेड महानगरपालिका, पुणे, वसई विरार असेल, त्यासोबतच सगळ्यात मोठी जी जाहिरात असणार आहे ती बृहन्मुंबई. यामध्ये कोणकोणत्या पदाचा समावेश असेल तर ज्यांचा ANM चा कोर्स झालेला आहे, GNM चा झालेला आहे, ज्यांचा SI चा कोर्स झालेला आहे त्या विद्यार्थी SI किंवा MPW करिता पात्र असणार आहेत. त्यासोबतच ज्यांचा डी फार्म किंवा एम फार्म बी फार्म झालेला आहे ते विद्यार्थी फार्मसिस्ट करिता अप्लाय करू शकणार आहात. तर ह्या सगळ्या पदाकरिता एकत्रित जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यासोबत पशुधन पर्यवेक्षक प्लस ग्रामीण अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरती ही अपडेट आलेली आहे प्रत्येक जिल्हा परिषद मध्ये. आजचा सगळ्यात सर्वात म्हणजे सगळ्यांसाठी शेवटचा दिवस आहे आपले कागदपत्र सबमिट करायचे. म्हणजे तुम्ही कागदपत्र सबमिट केल्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये ग्रामीण अंगणवाडी अंतर्गत ग्रामीण 228 पदांची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर ही जाहिरात आता या महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे नोव्हेंबर, तर कोणामार्फत घेतली जाणार आहे? TCS मार्फत. ओके, ऑनलाईन स्वरूपामध्ये, म्हणजे एकच एक्झाम असणार आहे. त्यानंतर परीक्षा सांगितले कोण घेणार. आता पेपर पॅटर्न कसा असणार आहे, जसं की आता डायरेक्ट रिक्रुटमेंट आपण काय बोलतोय की एकच एक्झाम आणि डायरेक्ट तुमचं सिलेक्शन, त्यामुळे आपण त्याला सरळ सेवा बोलत होतो. तर आता ह्या MPSC मार्फत घेतली जाणार आहे. कोणतीही एक्झाम असो, म्हणजे गट ब असो अराजपत्रित किंवा गट सी ग्रुप सी चे असो, तर यामध्ये दोन पेपर, पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड असे. फक्त हे पेपर फर्स्ट आहे तो फक्त क्वालिफाईंग असणार आहे. म्हणजे जे काही विद्यार्थी फॉर्म भरणार आहे 2-3 लाख, त्या विद्यार्थ्यांमधनं ज्या विद्यार्थ्यांना 100 पैकी 50 प्लस 45 प्लस मार्क पडणार आहेत ते विद्यार्थी पेपर सेकंड साठी क्वालिफाय असणार आहेत, बरोबर आहे. तर पेपर फर्स्ट साठी कोणता सिलेबस त्यांनी कंडक्ट करणार आहेत, तर मराठी आणि इंग्लिश सोडून बाकीचे कॉमन सब्जेक्ट आहेत इतिहास असेल, भूगोल, राज्यघटना असेल, गणित बुद्धिमत्ता, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडी हे 7 विषय तुम्हाला पूर्व परीक्षा, मी त्याचा डिटेलमध्ये अभ्यासक्रम पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. त्यानंतर पेपर सेकंडला काय असणार आहे? जीके प्लस मराठी आणि इंग्लिशचा एक पेपर आणि जीकेचा प्लस त्या पदासंदर्भात तुम्हाला टेक्निकल नॉलेज आहे का? ओके, तर समजा आता आरटीआय असेल, आरटीएस असेल किंवा एमपीडब्ल्यूचा जर सिलेबस असेल त्याचा टेक्निकल सिलेबस स्वच्छतेसंदर्भात किंवा फार्मसिस्ट असेल तर त्या संदर्भात त्या त्या पदांचा टेक्निकल सिलेबस, म्हणजे यामध्ये कसं असणार आहे तर स्वरूप 40-60, ओके, 60 किंवा 40, 60 मार्काला तुमचं टेक्निकल आणि 40 मार्काला त्यामध्ये सेकंड पेपरला नॉन टेक्निकल असणार आहे. पेपर फर्स्ट जो आहे तो पूर्ण मराठी आणि इंग्लिश ग्रामरवरती आधारित असणार आहे आणि याला निगेटिव्ह मार्किंग 4-1, म्हणजे 4 प्रश्न तुमचे चुकल्यानंतर एका प्रश्नाचे मिळालेले मार्क तुमचे मायनस होणार आहेत. अशा स्वरूपाचं हे एमपीएससीचा पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेचा पेपर पॅटर्न असणार आहे पुढच्या वर्षीपासून. तर ज्यांना याच परीक्षेमध्ये लागायचं आहे, 2025च्या 2 महिने शिल्लक आहेत, ज्या ज्या जाहिराती येत आहेत त्याकरिता आपण परिपूर्ण तयारी करण्याकरिता आपल्याकडे वेगळ्या बॅचेस अवेलेबल आहेत. आपण ज्याकरिता पात्र आहात, ज्याकरिता अभ्यास करत आहात, यामध्ये अंगणवाडी असेल, ANM, GNM, lab technician, lab assistant, औषध निर्माता, पशुधन पर्यवेक्षक असेल, स्वच्छता निरीक्षक, एमपीडब्ल्यू करिता फक्त 12वी सायन्स नंतर जे मेल अँड फिमेल आहे दोघांसाठी सुद्धा फॉर्म भरता येणार. त्यानंतर ड्रग इन्स्पेक्टरची सुद्धा बॅच अवेलेबल आहे. त्यासोबत टीईटी जी आता 23 नोव्हेंबरला एक्झाम होणार आहे त्याकरिता आपण फक्त 499 रुपयामध्ये टीईटी एक्झाम करिता प्रिपरेशन करून घेणार आहोत. आणि ज्यांना टीईटी प्लस टेट यांची जर प्रिपरेशन करायची असेल सोबतच एकत्रित तर त्यांच्याकरिता 2000 रुपयामध्ये 1 इयर आपण देत आहोत. ओके, तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की अभिप्राय कळवा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. ओके, आणि सर्वात महत्त्वाचं अभ्यासाला सुरुवात करा. जाहिराती येणार आहेत, सगळ्यात महत्त्वाचं आपला अभ्यास कंप्लीट करून आपण ठेवायचा आहे, जेणेकरून जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्याला फक्त ते दिवस परीक्षेपर्यंतचे रिव्हिजन करिता ठेवायचे आहेत. Okay, thank you.